उठा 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 आभाळ फाटले,
आभाळ फाटले,
हो उठा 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 आभाळ फाटलय, बडव्याच्या आगीन रान सार पेटलय.
आभाळ फाटलय, बणव्याच्या आगीन रान सार पेटलय.
झालाय राख बघा देश सारा,
तोंड दाबून बुक्यांचा भरमारा, समुद्राच्या पोटातलं पाणीही आटलय.
समुद्राच्या पोटातलं पाणी आटलंय.
तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या.
तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या.
तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या.
मनसेने विविध मागण्यांसाठी बेलापूर वॉर्ड ऑफिसवर भव्य असा मोर्चा काढलेला आहे. हा ढोल वाजवा मोर्चा आहे. आज आपण मनसेचे Gajanan Kale सर काय सांगाल, विविध मागण्यांसाठी आज तुम्ही बेलापूर वॉर्ड ऑफिसवर मोर्चा काढलेला आहे, काय मागण्या आहे, काय सांगाल त्याबद्दल?
Navi Mumbai महानगरपालिका कार्यक्षेत्रात सगळ्याच नागरी समस्यांबद्दल संपूर्णतः बोजवारा उडालेला आहे. या सगळ्याही आठ वॉर्ड ऑफिसवर आम्ही असेच आठ भव्य मोर्चे काढणार आहोत तिथल्या नागरी समस्या, नागरी प्रश्नांवरती. आज पहिला मोर्चा हा बेलापूर वॉर्ड ऑफिसवर आहे, जिथून आमची सुरुवात होते. या बेलापूर वॉर्ड ऑफिस अंतर्गत सुद्धा अनेक प्रश्न आहेत आणि या प्रश्नांसाठी हा मोर्चा आज काढण्यात आलेला आहे. जर प्रश्न सुटले नाहीत तर अधिकाऱ्यांचे अशाच पद्धतीने ढोल वाजले जातील मनसेकडून, एवढं त्यांनी लक्षात ठेवावं.
सर, हा मोर्चा काढण्यामागचं कारण काय आहे? तुम्हाला काय वाटतं, प्रशासनाची मुजोरी वाढली आहे का?
शंभर टक्के मला असं वाटतं की पूर्वी कधीही बेलापूर हे एवढं भरलेलं नव्हतं पाण्याने. पंप हाऊसची जर लोक मागणी करतायत तरी सुद्धा तुम्ही पंप हाऊस लागत लावत नाही. आज व्यावसायिक आहेत, त्यांच्याकडे पाणी शिरलेलं आहे, लोकांच्या घरात पाणी शिरलेलं आहे. सिमेंट कॉन्क्रिटीकरणाच्या नावाखाली आणि डांबरीकरणाच्या नावाखाली संपूर्ण Navi Mumbai तले रस्ते याच्यावरती संपूर्णतः खडी पडलेली आहे, समतोल रस्त्यांचा बिघडलेला आहे. असे शेकडो प्रश्न आहेत. अनेक गोष्टींची उद्घाटनं होत नाही आहेत, कारण मुख्यमंत्र्यांची वेळ मिळत नाही आहे, सन्माननीय मंत्र्यांची वेळ मिळत नाही आहे. तर मला वाटतं रस्त्यांपासून ते सगळे जर प्रश्न बघितले तर लोकांच्या पैशांची उधळपट्टी सुरू आहे. याचा जाब विचारण्यासाठी हे शेकडो प्रश्न घेऊन आज आम्ही वॉर्ड ऑफिसवर मोर्चा काढलेला आहे.
पुढची भूमिका काय असेल?
आता सगळ्या वॉर्ड ऑफिसवरती कुठे ढोल वाजवा, कुठे शिटी वाजवा अशा पद्धतीने अधिकाऱ्यांची शिटी आणि ढोल वाजवले जाणार आहेत.
जर त्यानंतर हे प्रशासन सुधारलं नाही, सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महापालिका मुख्यालयावरती एक दहा हजार लोकांचा मोर्चा पुढच्या काही दिवसात निघालेला आपल्याला नक्की दिसेल.
नक्कीच आपण पाहिलं की गजानन काळे यांनी सांगितलेलं आहे की भविष्यामध्ये जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर अमित ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली नवी Mumbai मध्ये दहा हजार नागरिक घेऊन मो-, मोर्चा काढला जाईल असा प्रशासनाला इशारा देखील त्यांनी दिलेला आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया उजबांचा रिपोर्ट, Navi Mumbai.